ना जसप्रीत bumrah ना हार्दिक पांड्या, CSK विरुद्ध कशी असणार मुंबई इंडियन्सची playing 11? Captain Suryakumar Yadav कोणाला संधी देणार? तर मित्रांनो, मुंबई इंडियन्सची चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध प्लेइंग 11 कशी असणार आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, 22 मार्चपासून IPLला सुरुवात होणार आहे. IPLचा पहिला सामना हा कोलकाता नाईट रायडर्स विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर या दोन्ही टीमामध्ये होणार आहे. तर मुंबई इंडियन्स त्यांचा पहिला सामना हा चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध खेळणार आहे. तर चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध मुंबई इंडियन्स हा IPLचा हाय व्होल्टेज सामना 23 मार्च रोजी खेळला जाणार आहे. हा सामना चेन्नईच्या M. A. Chidambaram स्टेडियमवरती खेळला जाणार आहे. तर यामध्ये जसप्रीत bumrah आणि हार्दिक पांड्या हे मुंबई इंडियन्सचे दोन दिग्गज खेळाडू या सामन्यामध्ये खेळणार नाहीत. हार्दिक पांड्या मागील वर्षी स्लो ओव्हर रेटमुळे त्याच्यावर एका सामन्याची बंदी घातली होती, त्यामुळे तो खेळणार नाही. तर जसप्रीत bumrah हा दुखापतीमुळे या सामन्यातून बाहेर झाला आहे. या दोघांच्या अनुपस्थितीत मुंबई इंडियन्सची प्लेइंग 11 कशी असेल? तर मित्रांनो, मुंबई इंडियन्सकडून ओपनर रोहित शर्मा आणि रायन रिकल्टन हे दोघे ओपन करतील. तर एक बाद झाल्यानंतर सूर्यकुमार यादव, चौथ्या क्रमांकावरती तिलक वर्मा, नंतर रॉबिन मिन्ज, नमन धीर हे मुंबई इंडियन्सची मिडल ऑर्डर असणार आहेत. तर स्पिन डिपार्टमेंटमध्ये मुंबई इंडियन्सकडून मिचेल सँटनर, करण शर्मा, मुजीब रहमान हे खेळाडू असणार आहेत. तर हार्दिक पांड्याच्या जागी ऑलराऊंडर म्हणून अर्जुन तेंडुलकरला संधी मिळेल का, हे आता पाहावे लागणार आहे. तर फास्ट बॉलिंगच्या डिपार्टमेंटमध्ये दीपक चहर, ट्रेंट बोल्ट हे फास्ट बॉलिंग असतील. तर आपण पाहूया मुंबई इंडियन्सची प्लेइंग 11 कशी असणार आहे. रोहित शर्माने रायन रिकल्टन सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर सूर्यकुमार यादव कॅप्टन, चौथ्या क्रमांकावरती तिलक वर्मा, पाचव्या क्रमांकावरती रॉबिन मिन्स, सहाव्या क्रमांकावरती नमन धीर, सातव्या क्रमांकावरती अर्जुन तेंडुलकर, आठव्या क्रमांकावरती मिचेल सँटनर, नवव्या क्रमांकावरती मुजीबर रहमान, 10व्या क्रमांकावरती दीपक चहर आणि 11व्या क्रमांकावरती ट्रेंट बोल्ट आणि इम्पॅक्ट प्लेअर म्हणून करण शर्मा येईल. तर अशी असणार आहे चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध मुंबई इंडियन्सची प्लेइंग 11. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, मुंबई इंडियन्स त्यांच्या पहिल्या सामन्यामध्ये चेन्नई सुपर किंग्सचा पराभव करेल का, का चेन्नई सुपर किंग्स त्यांच्या घरच्या ग्राउंडचा फायदा घेऊन ते सामना जिंकतील? आपणास काय वाटतं, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.